नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात मालेगाव तालुक्यातील वडनेर, करंजगव्हाण, झोडगे, दाभाडी, सिंदाने, मालेगाव या महसूल मंडळाबरोबरच मालेगाव महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक एक ते सात आणि वार्ड क्रमांक एकवीस ते पंचवीस या सर्व क्षेत्राचा या समावेश या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात होतो. या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात हिंदू बहुसंख्य आहेत आणि शहरी, निमशहरी तसेच ग्रामीण मतदार या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतात, परंतु ग्रामीण भागातील मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येते. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघास एकशे पंधरा क्रमांक दिलेला आहे आणि हा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिक जिल्ह्यात एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी बारा विधानसभा मतदारसंघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघ यांच्यात प्रत्येकी सहा सहा आणि <clears throat> उर्वरित तीन विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहे. या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये आपण ॲरोच्या माध्यमातून इथं मालेगाव बाह्य हा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मालेगाव मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार दादाजी भुसे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख एकवीस हजार दोनशे बावन्न मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार तुषार शेवाळे यांना त्र्याहत्तर हजार पाचशे अडुसष्ट मते मिळाली होती. अशा प्रकारे सत्तेचाळीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे उमेदवार दादाजी भुसे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघावर प्रदीर्घ काळ काँग्रेसचं वर्चस्व राहिलं आहे आणि विशेष करून हिरे घराण्याचं वर्चस्व या मतदारसंघावर राहिलेलं दिसून येते. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत हा युतीकडून हा मतदारसंघ भाजपला सोडण्यात आला आणि म्हणून दादाजी भुसे हे अपक्ष निवडणूक लढवली आणि दादाजी भुसे पहिल्यांदा दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून चौदा आणि एकोणीस सलग तीन टर्म शिवसेनेकडून आणि एक टर्म अपक्ष या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दादाजी भुसे यांनी केलेलं आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार दादाजी भुसे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव या निवडणुकीत केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती तर आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत दादाजी भुसे यांनी काँग्रेसचे उमेदवार तुषार शेवाळे यांचा पराभव केला होता. तर तिसऱ्या क्रमांकाची मते ही बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.